बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. त्यांच्या हत्येनंतर संपूर्ण महाराष्ट्र हादरला. या हत्येनंतर राजकारणात मोठमोठ्या घडामोडी घडत आहेत. देशमुख हत्या प्रकरणामध्ये आतापर्यंत एकूण सहा जणांना अटक करण्यात आलेली असून एक आरोपी अद्यापही फरार आहे. तर मंत्री dhananjay munde यांचा निकटवर्तीय वाल्मिक कराडवर खंडणीचा गुन्हा करण्यात आलेला असून तोही अटकेत आहे. संतोष देशमुख यांना न्याय मिळावा यासाठी सातत्यानं मोर्चा आंदोलनं केली जात आहेत. जालन्यातही संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या निषेधार्थ मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात संतोष देशमुख यांचं संपूर्ण कुटुंब सहभागी झालं होतं. यावेळी देशमुख कुटुंबीय हे भावूक झाल्याचंही दिसलं. आज आमचा आनंद आमच्यापासून हिरावून घेतला. तुमच्या पाठिंब्यामुळेच आज आम्ही उभे राहू शकलो आणि तुमच्यामुळेच आम्ही न्यायाचा लढा पुढे नेऊ शकलो. आपल्याला न्याय मिळायला मिळवायचा आहे, त्यासाठी तुम्ही मानवतेच्या नात्यानं एकत्र येऊन आमच्या कुटुंबियांच्या पाठीमागे उभे राहिलात, तसंच आमच्या पाठीमागे सदैव उभे राहा, असं भावनिक आवाहन संतोष देशमुखांची कन्या वैभवी देशमुखनं केलंय. आणि याच महत्त्वाच्या विषयावरती अधिक चर्चेसाठी आपल्यासोबत दिवंगत सरपंच संतोष देशमुखांची कन्या वैभवी आणि भाऊ धनंजय देशमुख दोघेही जोडले गेले. हे कुटुंब आपल्यासोबत आहे. स्वागत आहे आपलं न्यूज प्लॅनेटमध्ये. वैभवी, पित्याच्या मारेकऱ्यांना शिक्षा व्हावी यासाठी आता थेट रस्त्यावर उतरावं लागतंय. जन आक्रोश मोर्चामध्ये आज काय अनुभव आला, काय पाहिलं?
अनुभव म्हणजे आता तुम्ही जसं म्हणला की आपल्याला जसं आता तुम्ही म्हणला की आपल्याला न्याय मागण्यासाठी रस्त्यावर यावं लागतंय, ही म्हणजे खूप आपली दुर्दैवी गोष्ट आहे की आपण स्वातंत्र्य असताना सुद्धा आपण आज न्याय मागतोय.
हम्म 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 हा
आणि या मोर्चातून म्हणजे जो समाजाचा आक्रोश, समाजाच्या ज्या भावना आहेत त्याचा आक्रोश आहे हा. त्यांना पण वाटतं की सर्वांना वाटतं की त्यांचा पण आज भाऊ गेला, आज माझे वडील गेलेत, माझ्या चाचाचा भाऊ गेला, आमच्या कुटुंबाचा आधार तसेच आमच्या गावाचा आधार गेलाय.
हो हो
तसंच आज या प्रत्येक जणाला वाटतं की ते माझे कोणीतरी आहेत, माझा भाऊ आहे, माझे मामा काका, त्यांना पण वाटतं की त्यांना न्याय मिळाला पाहिजे.
हा हा
म्हणून त्यांच्या ज्या भावना आहेत ते ते या मोर्चाद्वारे सांगत आहेत की आम्हाला सुद्धा न्याय हवाय, म्हणजे आपल्याला अन्यायाकडून न्यायाकडे जायचं, त्यासाठी हे मोर्चे निघतायत.
वैभवी, आपल्या पूर्ण महाराष्ट्रानं देशानं आज पाहिलं की वैभवी पित्याचं छत्र हरपलेलं आहे, पोरकं झाल्याचं दुःख आहे, अश्रू अनावर होणं किती वेदनादायी होतं हे सगळं आज.
पोरखे तर आता आम्ही झालोय, कारण की वडिलांचं छत्र हे वेगळंच असतं, पण आमच्या साथीला आज चाचा एकटाच नाहीये तर लाखो हात आमच्या पाठीवर आहेत. आणि सर्वांना माझी एकच विनंती आहे की आज जसे तुम्ही आमच्या पाठीमागे आहात, आमच्या कुटुंबासोबत आहात, तसेच न्याय मिळूस तर नाही तर आमच्या पुढील वाटचालीसाठी सुद्धा तुम्ही कायम आमच्या सोबत राहा.
हो हम्म. बरं वैभवी, मात्र ही न्यायासाठीची प्रतीक्षा प्रचंड लांबलेली आहे, महिनाभरापेक्षा जास्त वेळ गेलेला आहे. किती वेदना होत आहेत या सर्व गोष्टींच्या?
त्रासदायक म्हणजे प्रत्येक क्षणाला जर घरात पाऊल टाकला तर त्यांची आठवण येते की ते घरात कसे यायचे, कसे म्हणजे सर्वांना बोलायचे.
हां हां
आणि त्यांची एक पद्धत होती, ते दुपारी घरी जेवायला आले तर म्हणजे हात धुवायचा असेल तर त्यांना ते फक्त टपात एकदा म्हणजे बकेटमध्ये हात फक्त बुडवून ते बाहेर काढायचे. आणि म्हणजे त्यांच्या प्रत्येक सवयी त्यांचे म्हणजे घरात तर फोटो नाही आहेत, पण आज प्रत्येक क्षणाला मग त्यांची आठवण येते. मला येते, तसंच माझ्या चाचाला येते, छोट्या भावाला येते, कुटुंबातील प्रत्येक सदस्याला आज त्यांची खूप आठवण येते.
वैभवी,
म्हणूनच आम्ही एक मागणी करतो की जे आरोपी आहेत त्यांना लवकरात लवकर अटक झाली पाहिजे आणि कठोरात कठोर कारवाई होऊन आम्हाला न्याय लवकरात लवकर मिळाला पाहिजे.
हम्म बरं वैभवी, आजही न भरून निघणारी वडिलांची ही पोकळी आहे. जेव्हा हत्येची घटना घडली असेल त्या प्रसंगी संतोषजींना काय वाटलं असेल? प्रसंगाला सामोरं जाताना त्यांच्यासाठी कसं असेल?
म्हणजे त्यांना तर आम्ही सर्व आठवलंच असताल, पण न्यूजवर जे चालू आहे की त्यांनी शेवट म्हणजे म्हणत होते, मी माझ्या गावात म्हणजे माझं गाव माझ्यावर अवलंबून आहे, तुम्ही मला मारू नका, माझ्या माझ्या गावातले म्हणजे मी त्यांचा एक आधार आहे. जसं ते आमच्या कुटुंबाचा आधार होते तसंच मगाशी म्हणलं तसं जसं आमचं छत्र हरवले तसं आज पूर्ण आमच्या गावावरचा आधार त्यांना म्हणजे ते एक वेगळेच होते.
हम्म हम्म
जसं ते आमच्या घरासाठी होते तसं तसं ते पूर्ण गावासाठी होते. म्हणून ते न्यूजवर आज मी ऐकते की ते जाताना सुद्धा म्हणत होते की मला माझ्या गावकऱ्यांना मदत करायची आहे, मला समाजासाठी झुंजायचंय, त्याच्यासाठी तरी मला सोडा.
हम्म हम्म
पण त्यांनी ते सुद्धा नाही ऐकलं. त्यांनी म्हणजे कोणाचा विचार न करता त्यांना इतकं मारलं. आज ते जसं आपल्याला संभाजी महाराजांना मारलं आज तसं पूर्ण इतिहास आठवतो की आज त्यांना जशा वेदना झाल्या असतील तशा आज माझ्या वडिलांना सुद्धा वेदना झाल्या असतील.
नक्कीच नक्कीच वैभवी वैभवी तुम्ही स्वतःला थोडं सावरा, थोडंसं सांभाळा. धनंजयजी, मी आपल्याकडे येतो. एक कुटुंब उद्ध्वस्त झालंय, काय वेळ आली आहे आज देशमुख कुटुंबावर?
खूप भयानक वेळ आहे.
हम्म
माझ्या लेकरांवर जी काही वेळ आली आज तुम्ही बघताय, वैभवी असेल, विराज असेल, माझा मोठा मुलगा सत्यजित आणि युद्धजित लहान मुलगा आहे माझा चार वर्षाचा, त्याला ताप येते, तो विचारतोय अण्णा कुठे आहे, अण्णाला मी घेऊन येतो, अण्णा हॉस्पिटलला आहे. मग त्याला जिथं अंत्यविधी झालाय तिथं आत्तापर्यंत तीन वेळेस तिथं दर्शन घेऊन आणले त्याला. त्याला काय सांगू, वैभवीला मी सांगल रडू नको मी आहे तुला, किंवा समाज आहे सगळा, मी लेकराला काय सांगू आणि मी कुठं भावना भावना व्यक्त करू. आज ह्या लेकरांना एवढा त्रास होत आहे तर मी कुठं व्यक्त होऊ.
हम्म
आणि इतक्या भावना कठोर आहेत, इतकं म्हणजे एक भाऊ, एक मित्र, एक वडील असं आमचं दोघांचं नातं होतं. मी सावलीसारखा भावाच्या पाठीमागं होतो, खांद्याला खांदा लावून त्याच्यासोबत समाजसेवा करायचो.
हम्म
आणि तुम्हाला त्याचे शेवटचे शब्द सांगतो जे की आरोपीने सांगितलेले आहेत.
हम्म हां हां
त्यांनी त्याचं मोठेपण बघा किती होतं, जीव चाललाय तरी तो म्हणायचा की मला गावासाठी जिवंत ठेवा, माझे हातपाय तोडा, मी तुमचं नाव पण कुणाला सांगत नाही.
हम्म
तो असं पण म्हणू शकला असता की माझ्या बायको लेकरांमुळे मला सोडा, माझ्या भावामुळे मला सोडा, माझ्या भावाच्या मुलांमुळे मला सोडा. पण त्याचे शेवटचे शब्दसुद्धा तेच होते की मला गावासाठी सोडा, गावासाठी जिवंत सोडा, माझे हातपाय तोडा, मी तुमचं नाव देखील कोणाला सांगत नाही.
हम्म.
समाजाप्रती जीव असणारी त्याची भावना होती, ती किती जीव चालला तरी होती, हे याचं या गोष्टीतून कळून येईल तुम्हाला.
हम्म. अच्छा.
खूप भयानक परिस्थिती झालेली आहे. सगळं चाललंय, सगळा समाज पाठीमागं उभा आहे, पण आमचा भाऊ परत नाही येऊ शकणार काही जरी केलं तरी. आता फक्त पुढं कुठल्या ह्या घटना घडल्या नाही पाहिजेत, ह्या गुन्हेगारीला आळा बसला पाहिजे.
हम्म. हम्म.
परत आपल्या छत्रपतींच्या महाराष्ट्रामध्ये, शिवशाही शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये त्यांच्या विचारानं प्रेरित झालेला समाज, त्या समाजाला असा मेसेज गेला पाहिजे की गुन्हेगारी करणं हे खूप महापाप आहे आणि त्या गुन्हेगारीला आळा बसला पाहिजे.
हम्म.
म्हणून एक पाऊल इतकं मोठं उचलायला पाहिजे शासनानं की सरकारनं, गृहमंत्र्यांनी आणि मुख्यमंत्री साहेबांनी तसा शब्द पण दिलेला आहे की हे सगळं समूळ नायनाट केल्याशिवाय आपण शांत बसणार नाहीत.
हम्म. हम्म.
गँगमधला शेवटचा माणूस संपेपर्यंत आपण कारवाई करत राहू आणि त्यांना फासावर लटकू. यातच सगळं सांगून गेलेले ते.
बरोबर आहे, भयावह होतं हे सगळं. मात्र धनंजयजी, माणूस संपतो, विचार संपत नाही. गावाला कुटुंब मानणारे सरपंच संतोष देशमुखांचा असा कधीतरी अंत होईल याची कल्पना सुद्धा झाली होती का, केली होती का?
कधीच नाही, कधीच वाटलं नव्हतं. आणि इतकं सुख होतं ना, आमच्याकडं जी संपत्ती होती ती गाव होती संपत्ती. मग त्या गावातले विविध उपक्रम होते, जलसमृद्ध काम गाव करण्यासाठीची तळमळ होती. म्हणजे तुम्हाला एक मुद्दाम उदाहरण सांगेल की एस बी आय बँक आमच्या गावाला दत्तक आहे. तर आम्ही या मागच्या इलेक्शनला असं त्या आमच्या म्हणजे ह्याच्या प्रॉस्पेक्टमध्येच लिहिलेलं होतं की प्रत्येक व्यक्तीला जे पीक कर्ज आहे ते आम्ही करून देऊ, म्हणजे कुठलाही चार्ज न घेता. तर मला खूप मोठे पण वाटतंय, माझ्या दादाने आणि मी दोन कोटी रुपये जवळपास एस बी आय बँकेचे गावाला दिले. त्या प्रत्येक अकाउंटला जातानाचे पैसे बघून इतके आम्ही खुश व्हायचो, जसं की आपल्या अकाउंटला कुठून तरी पैसे आले. प्रत्येक काम, मग ते पाणी फाउंडेशनचं असू द्या, ते गावाच्या कुठल्याही हिताचं असू द्या, त्याच्यामध्ये जो आनंद त्या लाभार्थ्याला होत होता त्याच्यापेक्षा दहा पटीनं आनंद आमच्या दोघांना व्हायचा. त्या लोकांना आम्ही इतकं सोबत राहायचो. गावातलं प्रत्येक काम करताना मी काल पण रात्री सांगितलं की त्याचे दोन वर्षापूर्वीचे शब्द आहेत की शेवटचा लाभार्थी याचं घरकुल झालं की त्या लाभार्थ्याच्या हातूनच माझ्या घराचा मी पाया खोदून घेईन, असे त्याचे दोन वर्षापूर्वीचे शब्द होते. सगळ्या गोष्टी अशा आहेत की ते म्हणजे सांगू शकत नाही शब्दामध्ये. आता पंधरा वर्षामध्ये काय काय केलं असेल ते थोडंच पाच मिनिटात दहा मिनिटात मला व्यक्त होता येते.
बरोबर आहे धनंजयजी, मी आपल्याकडे पुन्हा एकदा येईलच.
खूप मोठी डॉक्युमेंटरी आहे, खूप मोठ्या पद्धतीचं काम होतं.
मात्र वैभवीजी, संतोषजींची कोणकोणती स्वप्न अपुरी राहिलीत? अजातशत्रू असलेल्या व्यक्तीचा मारेकरी कोण आहे?
मारेकरी जे आहेत ते तर आता पोलिसांचं काम आहे की जे मारेकरी आहेत, आता आम्ही तर पोलिसांकडे आणि सीआयडी कडे पण हा तपास दिलेला आहे की जे आरोपी आहेत त्यांना तुम्ही लवकरात लवकर अटक करा आणि सीडीआर नुसार जे कोणी त्यांना मदत करणारे असतील त्यांना पण तुम्ही त्यांच्या ताब्यात घ्या आणि त्यांना कठोरात कठोर शिक्षाही झालीच पाहिजे. आणि त्यांचं स्वप्न म्हणजे आताच तुम्हाला चाचाने सांगितलं की त्यांचा दोन वर्षापूर्वीचा जो विचार होता की मला हे करायचंय, गावासाठी ते करायचंय, आणि म्हणजे त्यांचं कुटुंबाप्रती तर स्वप्न काय असेल ते तर त्यांनाच माहित, कारण की ते आम्हाला कधी कुटुंबाविषयी म्हणजे जास्त तर काही बोलतच नव्हते. आणि गावाचं पण मला इतकं काही माहित नाहीये जर चाचा सांगेल, कारण की तो त्यांच्यासोबत सतत तो म्हणतोय मी सावली सोबत होता आणि हे सत्य आहे की तो माझ्या वडिलांच्या मागे सावलीप्रमाणे होता. आज त्याचं त्याचं दुःख आहे मी सुद्धा समजू शकत नाहीये. तो आज किती म्हणजे त्याला शब्द सुद्धा नाहीयेत बोलण्यासाठी, इतकं आज आमचं कुटुंब दुःखात आहे. आणि त्यांचे स्वप्न म्हणजे गावासाठीच होते की मला हे करायचंय, मला ते करायचंय, मला समाजासाठी झुंजायचंय, पण त्यांचे ते स्वप्न सर्व अधुरेच राहून गेले ते फक्त हे एका या खुनामुळे. आणि माझी एवढीच इच्छा आहे की जेव्हा माझ्या वडिलांचा आज समजा अपहरण झालं, खून झाला असं, आणि आमच्या कुटुंबावर आज जी परिस्थिती आहे ती दुसऱ्या कोणत्याही कुटुंबावर येऊ नये, म्हणून माझी पोलीस प्रशासनाला एवढीच विनंती आहे की जे गुंडे गुंडखोर वृत्तीचे लोक आहेत त्यांना तुम्ही लवकरात लवकर अटक करा आणि कठोरात कठोर शिक्षा द्या. कारण की जर आज यांना शिक्षा नाही भेटली आणि समजा पुढे जर गुंडे म्हणजे कोण जर तसा विचार करणार असेल की मला कोणाचा तरी खून करायचाय, माझ्या कामामध्ये कोणतरी अडचण करते, मला त्याला संपवायचंय, त्या टायमाला त्याला विचार यायला पाहिजे की मागच्या वेळेस आपण संतोष देशमुखांना मारलं होतं त्यावेळेस त्या आरोप्यांना जशी शिक्षा झाली तशीच मला होईल. त्या शिक्षेच्या भीतीने जो पुढचा अपघात असेल किंवा कोणाचा बळी जाणार असेल तो जाणे जाऊ नये असं मला वाटतं. म्हणून जे आरोपी आहेत त्यांना कठोरात कठोर शिक्षाही झालीच पाहिजे.
नक्कीच धन्यवाद वैभवी आणि धन्यवाद धनंजयजी, तुम्ही आमच्या सोबत जोडला गेलात आणि जी व्यथा आहे तुमची ती महाराष्ट्रासमोर मांडण्याची संधी दिलीत. जन आक्रोश मोर्चाच्या माध्यमातूनही तुम्ही जागोजागी फिरताना दिसता. न्याय मिळावा एवढीच अपेक्षा.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.